पुणे नाशिक महामार्गावर वाकी बुद्रुक येथे धारदार हत्याराने वार करत पहाटे खुनी हल्ला करण्यात आलेल्या इसमाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्यामुळे या घटनेत खुनाचे कलम वाढवण्यात आलेत. नसीम मोहम्मद कलाम शाह, वयवर्ष 42, मूळ राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर वाकी खुर्द गावाच्या हद्दीत HP petrol पंपात असणाऱ्या टायर पंक्चर पत्र्याच्या दुकानाच्या आतमधील रूममध्ये झोपलेल्या 42 वर्षीय इसमावर धारदार हत्यारांनी डोक्यात वार करून खून करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत नसीम मोहम्मद कलाम शाह, वयवर्ष 42, मूळ राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर हा गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी त्याचे वडील मोहम्मद कलाम शाह, वयवर्ष 73 यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या प्रकरणी चाकण पोलिसांत अज्ञात इसमावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा चाकण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. या घटनेच्या तपासात निष्पन्न झाले की रिक्षाच्या भाड्याचे पैसे घेण्याच्या वादातून हल्लेखोराने धारदार हत्याराने खुनी हल्ला केला होता. शुभम सखाराम पवार, वयवर्ष 24 याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंभीर जखमी झालेल्या नसीम शाह, वयवर्ष 42 याच्यावर DY Patil रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र शनिवारी त्याचा मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले.